बघतोय कसे आहेत कांदे? पन्नासला तीन किलो. आणि लसूण शंभर ग्रॅम तीस रुपये चाळीस रुपये आहे. ओके, हे अडीचशे रुपयाला कुर्ती आहे, फुल आहे ना? ओके, आणि क- सगळे साईज आहे त्याच्यात. हा कानातलं कलेक्शन बघायला मिळेल, तुम्ही ते बघू शकता. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा मी जाणार आहे मित्रांनो नवनीत नगर येथील बुधवारमधील बाजारपेठेमध्ये. बुधवारचा इथे बाजार भरतो आणि इकडे तुम्हाला भाज्या वगैरे बघायला मिळते. सगळं काही जे सामान असतं, गृहोपयोगी वस्तू, ते या बुधवारच्या बाजारमध्ये बघायला मिळतात. आज पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ कव्हर करणार आहोत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ना नवनीत नगरच्या इकडे आलेलो आहे. गार्डियन स्कूल जवळ आहे ना बुधवारचा बाजार भरतो आणि संध्याकाळी सहा वाजल्यापासून हा बाजार असतो, तो रात्री दहा वाजेपर्यंत उठेपर्यंत असतो. फक्त हा बुधवारचा बाजार असतो. तर इकडे तुम्हाला बघू शकता दोन्ही साईडला ना आपल्याला फळभाज्या किंवा फळं बघायला मिळते, टॅमॅटो वगैरे आहेत. इथेही भाज्यांचे स्टॉल आहेत. तर आपण सगळे कव्हर करणार आहोत आणि बघणार आहोत की किती रुपयापासून त्यांचा रेट आहे. आंबे वगैरे आहे त्या साईडला बघू शकतात. तर मित्रांनो, आता आपण आहे ना शंभरचे दीड किलो आहे बदाम आंबा आहे, तुम्ही बघू शकता, साईज बघू शकतात. हा कोणता आहे? लालबाग आंबा. कसा आहे हा? शंभरचे दोन किलो आहे लालबाग आंबा. पपई वगैरे आहेत इथे. पपई कसं आहे दादा?
पचास का डेढ़.
पन्नासचा दीड किलो पपई. पुढे आपण आहे ना हा केसर आंबा बघतोय, शंभर रुपये किलो आहे. केसर आंबा घ्यायचा असेल तर बुधवारच्या बाजारमध्ये या तुम्ही. तर आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इकडे वीस रुपयाला तुम्ही कोथिंबीर बघू शकतात आणि तसंच सगळं भाजी वगैरे आहे ते वीस रुपयाला आहे. आपण आहे ना कांदे बघतोय, कसे आहेत कांदे? पन्नासला तीन किलो. आणि लसूण
सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो. सत्तर रुपये किलो लसूण आणि पन्नासला तीन किलो कांदे आहेत. आलो ना तर आपण लिंब बघतोय. कसे आहेत लिंबू?
ये बीस का, बीस का पाँच, बीस का सात.
ओके, वीसला पाच, वीसला सहा असे लिंबू आहेत. आपण केळी बघतोय, कशी आहे केळी?
चालीस है तीस.
चाळीस रुपये आणि तीस रुपये. तसं इथे पुढे आलात ना तर इथे मक्याचा पण आहे, मका वगैरे आहे. वीस रुपयाला एक, पन्नास रुपयाला तीन आहेत मके. आलेलो इकडे आहे ना सुकी मच्छी आहे. कसं आहे जवळा दादा?
वीस रुपये ग्लास, पन्नासला तीन ग्लास.
वीस रुपये ग्लास. आणि कर्दी आहे ना, कर्दी कशी आहे?
हा, तीस रुपये ग्लास, पन्नासला दोन.
पण तीस रुपये ग्लास, पन्नासला दोन. आणि बोंबील कसे आहेत?
हे पुढचे वीस वाले आहेत, हे पन्नास, हे शंभर आहे.
ओके, वीस, पन्नास आणि शंभर. सुकी मच्छी आहे, तर सुकी मच्छी घ्यायची असेल तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. समोरच आहे ना आपल्याला हे गार्डियन स्कूल दिसतंय, तुम्ही बघाल तर गार्डियन स्कूल आहे आणि दोन्ही साईडला आपण बघतोय मार्केट भरलेलं आहे. एक किलो तीस, अर्धा किलो वीस टॅमॅटो.
आता आपण आहे ना बाजारात आलेलो आहे. इकडे आपल्याला ना देवघरामध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू बघायला मिळतात आहे. तिळाच्या तेलाची बॉटल आहे. ताई कशी आहे ही? एकशे वीस. इकडे आपल्याला अगरबत्त्या बघायला मिळतील आणि अशा तुम्ही अगरबत्त्या घेतलात शंभर ग्रॅम तीस रुपये चाळीस रुपये आहे. ओके, हे सगळे पूजेचं लागणारं सामान आहे. हे भीमसेन कापूर आहे ना? भीमसेन कापूर आहे. कसं आहे? सत्तर रुपये. ओके, तर इकडे पण आपल्याला ही स्टिक बघायला मिळतील. धूप स्टिक आहे, मोगरा वगैरे. ताई हे कसं आहे? चाळीस रुपये. चाळीस रुपये आहे. आणि तसंच इकडे तुम्ही बघाल ना तर तुळशी कपूर वगैरे आहेत असे वीस रुपयाला आहे. बरं, आणि बुधवारचे इकडेच असतात. बरं, बुधवारच्या ताईंचा हा स्टॉल आहे छोटासा, गार्डियन स्कूलच्या बरोबर बाजूला. तर तुम्हाला काही असं काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ना या ताईंचा स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. बुधवारचा यांचा स्टॉल असतो. ते आपण आलेलो नाही, ते आपल्याला हा कुर्तीचा स्टॉल बघायला मिळतोय. कशी आहे कुर्ती? अडीचशे रुपयाला कुर्ती आहे. फुल आहे ना? ओके, आणि क- सगळे साईज आहेत त्याच्यात? सगळे साईज अवेलेबल आहे. दादाचा स्टॉल आहे, इकडे कुर्त्यांचा स्टॉल आहे आणि आपल्याला इकडे ना सगळ्या प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळतील कुर्त्यांमध्ये. तुम्ही बघू शकतात. हा दादाचा स्टॉल आहे आणि पुढे आला तर इकडे आपल्याला ना असे कानातले झुमके वगैरे बघायला मिळतील. हे कसे आहेत कानातले दादा? तीस रुपये. तीस रुपयाला असे कानातले तुम्ही ते बघू शकतात. तसंच इकडे आहेत ना लेडीजसाठी लॉकेट चैनी वगैरे आहेत. इथे तुम्हाला खूप सुंदर असे आहेत ना कानातले कलेक्शन बघायला मिळेल. तुम्ही ते बघू शकतात. सुंदर असे कानातले कलेक्शन वगैरे आहेत. त्याच्यामधलं कोणतेही तुम्ही घेतलात ना तर तीस रुपयाला आहे. ना पुढे आलेलो आहे पुढच्या स्टॉलवरती आणि इकडे तुम्हाला ना चणे, शेंगदाणे आणि असे कुरकुरे वगैरे बघायला मिळतील. दादा चणे कसे आहेत? दहा रुपयाचं पाकिट आहे चणे आणि शेंगदाण्याचं. इकडे तुम्हाला अशी तिखट डाळ वगैरे बघायला मिळेल. बारीक शेव वगैरे आहेत. आणि इकडे चिकीचे लाडू आहेत. चिकीचे लाडू कसे?
ये बीस का है,
वीस रुपयाला. आणि लाडू?
वो भी बीस का ही है.
ओके, वीस रुपयाचे लाडू आहेत. आणि तुम्ही इकडे बघू शकता अशा नळ्या वगैरे आहेत टाइमपाससाठी. आपण कुरमुऱ्याचं पाकिट बघतोय ना ते पंधरा रुपयाला आहे. तर असे काही तुम्हाला अ, खाण्यासाठी टाइमपास पाहिजे असेल तर ते आहेत. इकडे तळलेले आपल्याला पोंगे वगैरे बघायला मिळतात आहेत. तर या मित्राचा हा स्टॉल आहे. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही याच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. ही गार्डियन स्कूलचा हा बॅक गेट आहे आणि त्या बॅक गेटला हा मित्र इकडे बसतो. आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला खाज्याचा आणि पेट्याचा स्टॉल बघायला मिळतोय. खाजा कसा आहे? हा चाळीसचा.
चालीस का पाव.
आणि हा कसा आहे?
एक ही भाव.
चाळीसचा पाव आहे. ओके, आणि हे काय आहे दादा?
मैसूर पाव है.
म्हैसूर पाक. कसं आहे म्हैसूर पाक?
पचास का पाव.
पन्नासचा पाव आहे. बरं, आणि इकडे चिक्की पण आहे. आणि हे काय पेटा?
मीठा है.
कसा आहे पेटा?
पचास का.
पन्नास रुपये. ओके, तर असं काही तुम्हाला घ्यायचं असेल तर हा दादांचा स्टॉल आहे. अ, बुधवारचा त्यांचा इकडे स्टॉल असतो. बुधवारचाच असतो ना इकडे गाडी? चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.